Shahada बसस्थानकात बस मागे घेत असताना 8 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बस स्थानकातील खांब व बसच्या मध्ये बालक दबला गेल्याने दुर्दैवी घटना घडली. आज मंगळवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास चिरंजीव रुद्र, वय वर्ष 8 व त्याची आई दोघेजण साक्री तालुक्यात आपल्या मामाच्या घरी जाण्यासाठी बसची वाट पाहत होते. रुद्रच्या आईने शहादा बस स्थानकातील चौकशी कक्षात बसविषयी चौकशी केल्यानंतर जवळच असलेल्या फलाट क्रमांक 1 जवळ ते उभे होते. लगेचच शहादा नंदुरबार ही बस फलाट क्रमांक 1वरती मागे रिव्हर्स घेत असताना चिरंजीव रुद्र हा बस व फलाट क्रमांक 1मधील खांब या दोघांच्यामध्ये दबला गेल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याविषयी सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहादा मध्यवर्ती बस स्थानकात फलाट क्रमांक 1 येथे रुद्र हरिश्चंद्र मोरे, वय वर्ष 8 व त्याची आई, दोन्ही राहणार मंदाणे हे बसची प्रतीक्षा करीत असताना नंदुरबारकडे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 3109 वरील चालक हेमंत पाटील ही बस फलाटावर मागे घेत असताना फलाटाच्या खांबाजवळ उभा असलेला रुद्र हरिश्चंद्र मोरे हा त्यात दबला गेला. जोरात आवाज झाल्याने बसस्थानकातील प्रवासी व कर्मचारी घटनास्थळी धावत गेले. अतिशय दुर्दैवी अशी घटना असून मंदाणेसह शहादा तालुक्यात सदर घटनेबाबत शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेसंदर्भात हरिश्चंद्र दिलीप मोरे, राहणार मंदाणे यांच्या फिर्यादीवरून बसचालक हेमंत पाटील व वाहक महेंद्र पाटील यांच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून शहादा आगारातर्फे दोन्ही कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात आल्याचे समजते. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. K10 News Network, Shahada.